दिवाळीनिमित्त SANGLI शहरातील वाहतूक नियंत्रण आणि बाजारपेठ नियोजन सज्ज झालेले असून विक्रेत्यांना नियमांचे पालन बंधनकारक. ट्रॅफिक, पार्किंग, स्वच्छता आणि सुरक्षा उपाययोजनांवर महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. SANGLI दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शहरातील बाजारपेठ व्यवस्थापन, वाहतूक नियंत्रण, स्वच्छता आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी SANGLI महानगरपालिकेमध्ये आज विशेष आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सर्व संबंधित विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी व्यापारी, विक्रेते, लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटना इत्यादींच्या सूचना ऐकून महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिले आहे. यावेळी शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे, वाहतूक नियंत्रण पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, सर्व स्वच्छता निरीक्षक, लोकप्रतिनिधी, व्यापारी, विक्रेते उपस्थित होते. यावेळी व्यापारी प्रतिनिधींनी समस्या मांडल्या.
आज दिवाळी सणानिमित्त SANGLI महानगरपालिका कार्यालयामध्ये लोकप्रतिनिधी, सर्व व्यापारी, प्रशासन यांच्यामध्ये एक सामायिक बैठक घेण्यात आली. यामध्ये SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून अतिरिक्त आयुक्त श्री रोकडे साहेबांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, त्यासोबतच लोकप्रतिनिधी, विक्रेते, व्यापारी यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सर्व पोलीस खात्याशी ज्या निगडीत आहेत त्या आम्ही नोट केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पर्याप्त बंदोबस्त, अँटी स्नॅचिंग स्क्वॉड, त्यासोबतच महिला छेडछाड विरोधी पथक, तसेच दैनंदिन कालावधीमध्ये गस्तीचे योग्य नियोजन, त्यासोबतच वाहतूक नियंत्रण शाखेकडून वाहतुकीचे योग्य बॅरिकेडिंग्स तसेच पॉईंट्स हे आम्ही लावलेले आहेत. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण बंदोबस्त योग्य पद्धतीने पार पाडून घेणार आहोत. यामध्ये नागरिकांना SANGLI जिल्हा पोलीस प्रशासनाकडून काही आवाहन आहेत. त्यामध्ये सर्वात प्रमुख हे आहे की आपण उत्साहामध्ये हा सण साजरा करत असताना सर्व नियम, अटी, शर्ती आणि कायदे यांचं योग्य पालन करूनच सण साजरा करावा. कुठल्याही पद्धतीने आपल्याकडून कायद्याचं उल्लंघन होईल अशी कुठलीही कृती आपण करू नये. सामाजिक तसेच धार्मिक भावना यामध्ये तेढ निर्माण होईल असं कुठलंही वक्तव्य, कुठलीही पोस्ट आपण प्रसारित करू नये. जर होत असेल तर तात्काळ आमच्या निदर्शनास ते आणून द्यावं. त्यासोबतच कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर डायल वन वन टू एकशे बारा या नंबरला आपण कॉल करायचा आहे. तात्काळ आपल्या मदतीसाठी SANGLI जिल्हा पोलीस प्रशासन तत्पर असेल.
होणारी गर्दीचं नियोजन करण्यासाठी आज इथं महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं इथले इथले असलेले विक्रेते, फेरीवाले, किरकोळ विक्रेते, दिवाळी सणासाठी आलेले विक्रेते आणि दुकानदार आणि लोकप्रतिनिधी यांच्यासोबत इथं महापालिकेत बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये खूप सकारात्मक अशा सगळ्यांनी आपल्या सूचना मांडलेल्या होत्या. त्या सूचनेनुसार आपण दत्त मारुती रोड ते बालाजी चौकापर्यंतचा रस्ता हा दोन्ही जवळजवळ वाहतुकीला रस्ता रिकामा ठेवून त्या ठिकाणी विक्रेते आपली विक्री करण्यास तयार आहेत. गेल्या तीन चार वर्षापासून त्याला नागरिकांनी पण आणि विक्रेत्यांनी पण आणि दुकानदारांनी पण खूप चांगलं सहकार्य केल्यामुळं अद्याप कुठलाही तिथं खोळंबा झालेला नव्हता. पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी बॅरिकेडिंग लावून किंवा पोलीस पॉईंट लावून त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. यापुढेही दिवाळीच्या सणामध्ये पण अशाच प्रकारे तिथलं नियोजन आहे. नागरिकांना जे किरकोळ विक्रेते दुकानदारासाठी येतात, दिवाळी सणासाठी येतात, त्यांच्यासाठी आपला तरुण भारतच्या नऊ संदेश बोर्डापासून ते आनंद टॉकीजपर्यंत आणि तिथून पुढं आरवाडे हायस्कूल मार्फत कृष्णामाई घाटापर्यंत ह्या रोड दोन्ही ह्या रोडवर आपले जे पंती विक्रेते किंवा दिवाळीसाठी आलेले किरकोळ विक्रेते आपलं साहित्य विक्री करतील. त्यासोबतच नाग दुकानदारांनाही ह्यावेळी आवाहन करण्यात आलेलं होतं की त्यांच्या ज्या कामगारांच्या गाड्या आहेत किंवा टू व्हीलर असतील किंवा हे जे पार्किंग ह्या दुकानासमोर न करता त्यांनी आपलं महापालिकेमार्फत केलेलं पार्किंग जे आहेत म्हणजे वैरण अड्डा, जनावर बाजार, जयश्री टॉकीजच्या पाठीमागं आणि खंदक या ठिकाणीच त्यांनी पार्किंग करून आपल्या दुकानात जावं, जेणेकरून त्या त्यांच्या समोरची दुकानासमोरची जागा ही ग्राहकांसाठी रिकामी राहील आणि पार्किंग त्यांना कुठलाही खोळंबा होणार नाही. सोबतच ज्या त्याचा जो कचरा पडणार आहे तो कचऱ्याचं नियोजन उचलण्याचं नियोजन ही महापालिकेमार्फत चांगल्या रीतीने करण्यात आलेलं आहे. बाजारपेठेत येणाऱ्या नागरिकांसाठी वैरण अड्डा, जनावरांचा बाजार आणि तरुण महाराज स्टेडियम या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छतागृहाची सोय केलेली आहे. त्या आणि अशा पद्धतीने आतापर्यंत चांगल्या रीतीनं नियोजन झालेलं होतं. आतापर्यंत त्याची अंमलबजावणी चांगली झालेली आहे. पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक विभाग यांचं यामध्ये सहकार्य मिळते आणि मी सर्व नागरिकांनाही आवाहन करतो की आपण बाजार दिवाळीच्या बाजारासाठी मार्केटमध्ये येताना कृपया सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा, जेणेकरून ट्रॅफिकवर ताण येणार नाही. आवश्यकता असल्यासच आपली टू व्हीलर बाहेर काढावी आणि त्याचंही पार्किंग आता सांगितलेलं राजवाडा परिसर, जनावरांचा बाजार, वैरण अड्डा आणि जयेश टॉकीच्या पाठीमागं या ठिकाणी करून आपण मार्केटमध्ये जावं, ज्यामुळे कुठेही गर्दीचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीनं ही जर चांगल्या रीतीनं लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि यापुढे करतील अशी अपेक्षा करतो व्यक्त करतो आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.